नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? बरं आहे आम्ही पण. पूर्ण आखाड महिना आज संपला, कार्यक्रम संपलं आणि आज निवांत झालोय. आज म्हणलं फॅमिलीसोबत थोड्या गप्पा चर्चा वगैरे माराव्या. आज कार्यक्रम संपला, आज बोसराला कार्यक्रम होता शेवटचा. बघा ऊस कसा आलाय खतरनाक पैकी, पाच पाच कांड्यावर ऊस आलाय आणि पावसाच्या निसत्या शेतोड्यावर आहे ऊस निसत्या. आणि ऊस आपल्याला जोपासायचा, ऊसाला पाणी वगैरे द्यायचं काम बापरा वहिनी पूजा खुरपाणी ह्यांच्याकडे असते ती. कोमळ आलोय आपल्यात, वाव. बघा मंडळी, ज्येष्ठ आता बघितले, हात नको लावू. अजून दोन कळ्या होत्या, कुठे गेल्या?
तो का गळून पडले खाली पावसामुळे झालं तसं.
गळून पडल्या दोन. हो का, ब्रह्मकमळ आले आपल्या इथं, ब्रह्मकमळ आले. हा
सोमवारीच मला तर वाटतं उमगल मग सोमवार. आज कोण आहे? उद्या शनिवार, रविवार, सोमवार, 2-3 दिवसात.
नागपंचमी दिवशी उमलतंय बघ, मंगळवारी बघ तो.
नागपंचमी.
हा, नागपंचमी दिवशी मंगळवारी उमलणार म्हणजे उमलणार, ध्यान ठेवायचं, पूजा करायची.
आणि ते कवानाकच उमलतं आणि कवानाकच ते होतंय, सुकून जातंय रात्रीच.
रात्री 8-9च्या पुढे चालू होते हळूहळू उमलायला, 12 वाजता पूर्ण उमलते आणि 1च्या पुढे असं असं कमी जाते.
ते काय येतंय कळी पडली, पाऊस त्याला चालत नाही लय.
हो,
पावसामुळे कळी पडली
तरी म्हणलं दोन काळ्या होत्या.
आणि फुलं कसली छान.
पहिला असा आहे बरं का वनस्पती ही की ज्याच्या पानाला फुल लागतंय आणि ती बी एकदम आकर्षण देवाला आवडणार. आणि पूजेच्या बगीच्यामध्ये आंब्याची झाडं आलेली आहेत भरपूर अशी मोठी. आणि गुलाबाला तर कळ्या इतक्या लागल्या की गजबजून गेले गुलाब.
ह्याला बी लय गुलाब येतात कमळाला.
हो,
ते बघा कसलं जास्वंद आहे पांढरे,
किती सुंदर जास्वंद आहे बघा. देवापुढे ठेवल्यावर लय भारी वाटते जास्वंद.
पांढरे जास्वंद.
कसे कसाय
ह्याचा ते फटा कापून आणल्यावर लावला होता, ते आलेला आहे झाड.
फटाच आणला होता एवढसा एवढसाच फटा लावला होता त्याचा, तरी त्याचं मोठं झाड तयार झालं वृक्षाचा, म्हणजे बीज अंकुराचा होतो वृक्ष आहे का नाही.
हो.
आणि मकाची बी आपल्या इथं कणस आली तेव्हा का हुरडा खायला या मंडळी. दोनच आले ती झाडं मकाची, लावलं नाही कारण ऊसाला इकडं अडचण नको म्हणून नाही लावलं. आणि कलिंगड बी आले बरं का पूजा, कलिंगड आले या, बघायचं का तुला कलिंगड?
ब्रह्मकमळाचं पोरांना माहित पडलं म्हणजे पोरं तोडून टाकते.
आणि हो का मंडळी, कलिंगड बी आलंय आपल्या इथं मोठलं. आणि ती तसंच पानात झाकून ठेव, नाही ते पांढऱ्या कागदानं त्याला काय झालं राहू तसंच नको.
दगड ठेवू का त्याच्यावर?
<laughs> दगड मस्त मिरच्या हो का, कांड्रो मिरची खतरनाक आली एकदम
मस्त आहे ते मिरच्या ह्या
हिरवी गार. तिखट आहे का मिरची?
काय माहित असं तिखट होतं हिरवीगार.
आणि डाळिंब डाळिंबीची छटणी केलेली आहे बापुरावनी, कळ्या तोडल्या ते त्याच्या. का तर एवढ्या लहान वयात जर ते आलं तर काय होतं माहिती आहे का, झाड पुढं मोठं होत नाही.
मला वाटतं ह्याला औषध लावत नसतील हो.
आणि आता ही बघा मंडळी भेंडी
काहीतरी टाकलंय पाहिजे काहीतरी.
आईनं लावली बघा भेंडी.
गवत आहे का?
आईनं भेंडी लावली, मस्तपैकी भेंडी आली. वांग्याची रोपं आली ती छानपैकी.
कोथिंबीर
कोथिंबीर संपत आली, कोथिंबीर खाऊन खाऊन खाऊन.
ताईनं नेली काय केलं कोथिंबीर, कोथिंबीर आणि मिरच्याची रोप भेंडी ऊस आणि टोमॅटोची झाडं बी आहेत.
हां हो. कुठं आहे टमाटर? हा आत आहे झाड टमाट्याचं. ऊस कारखान्याला नाही लावायचा आपला ऊस, घरी रसाच्या चरख्यासाठी वापरायचा.
चिगळाची भाजी दाखवा होती. चिगळाची भाजी कोणाला कोणाला माहित नाही कशी असते चिगळाची.
हो का मंडळी, चिगळ काय काय जणांना माहित नसते चिगळाची भाजी कशी असते.
अशी येते पसरून.
हो का, तर चिगळाची भाजी ही अशी खाली पसरलेली असती आणि रक्तवाढीसाठी एकदम उपयुक्त अशी चिगळाची भाजी असते, आहे का नाही? या
तिथं मस्त कोथिंबीर आली बघ.
म्हणजे सगळ्या वनस्पती आहे त्या म्हणायचं आपल्या इथं.
हो, राजगिऱ्याची भाजी, टोमॅटोची भाजी.
टमाटा आले, पुन्हा ही कोथिंबीर आली. या कोथिंबीरला धन लागायला लागलं की न्याय पाहिजे होती कोथिंबीर बाजारात.
चांगली आली. घरात आहे आपलं कोथिंबीर.
आणि ही बाजरी,
एकच कणीस आलं, एकच लावलंय, एकच आले माझं.
हा एकच ड्रॉप ठेवले बघा. अशा आमची बगीचा आहे. कशी वाटली बगीचा?
इथं कढीपत्ता आहे, देशी कढीपत्ता. तो का तिथं रोप देशी कढीपत्ता.
दिशी कढीपत्ता आहे. तर कढीपत्ता ही नुसती क्वाटी झालती वाळून.
ह्याचा देवाच्या निवेदाला लय मान असतोय.
आणि ही आंबाड्याची भाजी पूजा म्हणायची दाजी खाता का ताजी ताजी, आहे का नाही? अशीच म्हणत होती का? बघू. दर्शन दर्शन हाय.
मोबाईल का आणलाय?
दर्शन बसला इकडं. आणि आमच्या पोलूला साडी घातली बघा. बघायची का मंडळी तुम्हाला पोलून कशी साडी घातली? हा हो का पोलू आहे काय ग? हा उभा राहून दाखव, उभा राहा. वा छान. उभा राहा इथे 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 अलीकडे. चल हा. एक डान्स झाला पाहिजे साडीवर. नाचरे मोरा आंब्याच्या बनात. या चकण्या डोळ्याच्या राधाबाई म्हणायची. या तिकडी चल. हा हा म्हण गाणं, म्हण गाणं, म्हण की गाणं म्हण. हा हा
नाचरे मोरा.
आ नाचरे मोरा, नाचरे मोरा झालं गाणं झालं. नाचरे मोरा. साडी घातली या बघा आमच्या परीची साडी कशी आहे ती खतरनाक पैकी. मम्मीची घातली ना साडी? हा एकदा नाचरे मोराचा डान्स करून दाव. हा तर मग बघा, आणि दर्शनला हे वेलवेटचं शर्ट लय आवडलाय. आम्ही दोघांनी संग शिवला होता दर्शनाने. म्या माझ्या वेलवेटच्या कापडातून उरलेलं होतं ही कापड एवढंसं चिंकुळ. आणि मग ह्या का ती म्हणलो मला बी असलो शर्ट पाहिजे पप्पा तुमच्यासारखा. राहिलेला कापड बरोबर शर्ट झाला त्याच्या मापचा. तुला आवडतो का नाही शर्ट? किती किती आवडतो?
मऊ लागतो मऊ.
बरं बरं.
चल मोबाईल.
आणि दर्शन, काय चाललंय मग स्कूलमध्ये? काय आपली गाठ भेट नाही, पूर्ण आकाड गेला, 15 दिवस झालं गाठ भेट नाही, काय नाही, भाषण नाही. हा, अभ्यासही करताय का? करताय ना? मग काय काय आपल्या फॅमिलीला बोलायचं?
कसे आहे तुम्ही सगळे म्हणावं. लय दिवसात गाठ पडले.
बोल की, बऱ्याच दिवसात बोलतोय तू, बोल की. बरा आहे का तू? चांगला आहे ना?
जरा मूडच खराब वाटायला लागला ह्याचा बी.
दर्शनचा होय?
दादा बी खोकतोय.
हा ना, वातावरण बदललं ना, लई जिम जिम चालू आहे, म्हणजे असं गायकत आले नव्हते. माझं सोने हे माझ्या लागू लेकरांपाशी
नीट बस पडशील.
कंटिन्यू 15 दिवस झाले लेकरांना वेळ दिला नाही, बोलणं चाललं नाही, वाईट वाटतं माहिती आहे का? बाहेर गेलं का नाही आठवण येते अक्षरशः. एक एक टायमाला पूजा रडा येतं माहिती आहे का?
होय.
ध्यान येतं लेकरांचं. ज्यासाठी करतो त्यांनाच वेळ द्या येत नाही.
ह्याचं पंक्चर.
हा, त्याचं पंक्चर काढायची सायकल.
पंक्चर दादानं ब्लेडनंच फाडली सायकलची ट्यूब.
हा, पंक्चर झाली. कुठनं बी ताणते त्या सायकली कशी बी. आपण काढूयात उद्याच्याला. तुला दुसरा शनिवार आहे का उद्या?
हा, सुट्टी आहे.
सुट्टी आहे उद्या त्याच्या शाळेला. मग हा, मला पण सुट्टी आहे.
तुम्हाला आहे का सुट्टी?
मी पण सुट्टीच आहे मला आता.
घासाल पोरा.
तर मग आपण दोघं पण जाऊ.
सर्दी झाली.
खोकला आला काय?
सर्दी झाली आम्हाला दोघांना बी.
हो, ते औषध आणलेलं प्या की मग दोघं बी.
होय.
हा, प्या प्या, थोडं थोडं प्या औषध.
हो. पडशील रे दर्शू, हाताला लईच का बस खाली बस बस.
हम्म? दर्शू, चला आपल्या फॅमिलीला बाय कर. मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटूया पुढच्या व्हिडिओ.
तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील
तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील
तर आमच्या चॅनलला
तर आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद. मी दर्शन मनोहर कसबे. हां,
धन्यवाद. दर्शन मनोहर कसबे.
बाय.
बाय.